बेळगावमध्ये पराठा कॉर्नर फेमस आहे, तिथंच बाजूला हे घरं आहेत, बघू शकता थोडं जुन्या टाईपची घरं आहेत. आणि स्क्रॅप बघू शकता केवढं आहे. असं जर ठेवलं तर साप येऊन बसणारच. तर इथं साप थोडासा दिसून आलाय, आता आपण रेस्क्यू करूया. ठीक आहे, मोडून बसीन मी आणि काढायला.
मोडली.
तर इथं साप आहे, बघू शकता. इथं शेपूट दिसाले, रसल वायपर म्हणजे घोडा जातीचा साप आहे. इथं बसलाय बघा इथं. बघा आवाज त्याचा
बघ.
फार डेंजर. ती पिशवी घ्या माहिती
कुठली?
हे बघा किती डेंजर साप, कसा आवाज करायला. पहिला याला पॅक करूया, नंतर त्याची माहिती करूया. चला ह्याच्यात
ನೀನೆಲ್ಲ ಪೂರ ಕಾಂಡೈತದ ಸಾಯಿ ಸಾಯಿ ಆವಾಜ್ ಮಾಡತ್.
तुम्ही आवाज कमी करा जरा, शांत बसा.
ಹ್ಮ್.
कसं रेस्क्यू केलं, कसा होता साप बघितला तुम्ही. फार डेंजर घोणस जातीचा साप आहे मित्रांनो. आता जास्त प्रमाणात घोणस सापडाले आणि स्क्रॅप बघू शकता त्यांनी कसं ठेवलं आपल्या घराच्या आजूबाजूला. जुनी घरं आहे ती, आणि असं ठेवू नका. मी वारंवार सांगाले, जेव्हा जेव्हा घोणस पकडाले त्यावेळी सांगाले ठेवू नका, कारण घोणस साप अशा स्क्रॅप मटेरियल मध्ये वगैरे येऊन बसतोय. कोणतेही साप असू दे, स्क्रॅप मिळालं की त्यांना आरामात जागा मिळते. उंदीर वगैरे जास्त प्रमाणात तिथं असतात, त्यामुळे मग त्याला खायला साप असे स्क्रॅपमध्ये वगैरे येतात. आणि आता तर मॅटिंग सीझन आहे, त्यामुळे काळजी घ्या, असं स्क्रॅप वगैरे ठेवू नका घराच्या आजूबाजूला. अजून एक गोष्ट, भरपूर लोक कमेंट करालेत घोणस साप पकडायला, घोणसला पकडायच्या ऐवजी कोणताही विषारी साप असू दे मारून टाका म्हणाले. आम्ही मारण्यासाठी नाही, त्यांना वाचवण्याचं काम करालोय. लोक मारतात म्हणून त्याला आम्ही वाचवण्याचं हे काम करालोय, लक्षात घ्या. त्यामुळे आम्हाला सर्पमित्रांना तुम्ही मारा म्हणून सांगणं हे फार चुकीचं आहे. तुम्हाला वाचवण्यासाठी ह्याच्याबद्दल भरपूर अंधश्रद्धा भरलेत लोकांच्या मनात, ते काढण्याचं आमचं मिशन आहे आणि त्याला वाचवण्याचं, म्हणजे विनाकारण त्याचा जीव जाऊ नये. तुमच्या तुमची भीती आहे ही तुमचा प्रॉब्लेम आहे, सापाचा काय त्यात दोष नाही आहे. तो प्राणी असा आहे, कोणताही जीव असू दे, त्याला काय तर तुम्ही केला तर तो केला तर तो परत तुम्हाला अटॅक करणार किंवा हे करणार, त्या तसाच तो साप आहे. त्यामुळे कोणत्याही प्राण्याला असू दे, कोणत्याही वन्यजीवाला असू दे, आपल्याशी काही देणं घेणं नसते. फक्त त्याच्यावरती जर आलं, कोणताही प्राणी असू दे, त्याच्यावरती जर त्याला भीती वाटली तर तो अटॅक करणार, चावणार. धन्यवाद. व्हिडिओ.